सर, Heera Raingun जे आहे आपली, ते नदीच्या पाणीवर चालेल का? आणि माझी जे पाईपलाईन आहे ते 3-4 किलोमीटर लांब, तिथे रेनगन चालेल का आमची?
हे बघा, कुठलंही पाणी असो तिच्यावर ही रेनगन काम करते. आणि नदीच्या पाण्याचा किंवा नाल्याच्या पाण्याचा किंवा धरणाच्या पाण्याचा, विहिरीचा, बोरिंगचा जो प्रश्न आहे ना, तो असा आहे की तुम्हाला तुमच्या पाणीचं जे सोर्स आहे, पाण्याची जी उपलब्धता आहे त्याच्यानुसार तिथे फिल्टर लावावं लागतं. आणि मग ते एक वेळा पाणी फिल्टर झालं की ते साधारण पाणी होतं, मग तिच्यावर ही रेनगन आरामात काम करते. तर नदीच्या पाण्यात काय अडचण येते की समजा तिथे मोठ्या प्रमाणात घाण येते, तर तिथे सँड फिल्टर लावलं म्हणजे ते तिथे जमा होऊन जाते घाण, मग साधारण पाणीवर तुम्ही याचा उपयोग करू शकतात. आणि राहिला विषय किंवा तुमची पाईपलाईन आहे ती 4 किलोमीटर लांब आहे, तर काही अडचण नाही. समजा तुम्हाला प्रेशरबद्दल काही भीती वाटते तर आमचा जो प्रेशर रिलीज वॉल आहे त्याचा उपयोग करू शकतात की जेणेकरून प्रेशर वाढलं तर पाईपलाईन फुटण्याच्या आधी तुमचं पाणी तो बायपास करून देईल. समजा तुम्हाला असं वाटतं की प्रेशर भेटणार नाही, तर बघा नदीच्या पाण्यामध्ये मोठीच मोटर शक्यतो की शेतकरी बंधू टाकतात, तर तिथे प्रेशर भेटतं. ही रेनगन फक्त 2.5 kg pressure जरी भेटलं तर काम करायला सुरुवात करते, तर तेवढं प्रेशर तर नक्की भेटतं. तुमच्याही मनात असा काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून नक्की जा. धन्यवाद.